आर एस एस प्रणिती भारतीय जनता पार्टी केंद्रीय योजनांचा प्रचार करत असताना भारत सरकारने नामकरण करून मोदी सरकार व राज्यातील योजनांचा प्रचार प्रसार करत असताना maharashtra सरकारचे नामकरण करून शिंदे सरकार असा प्रचार व प्रसार करत असल्याची प्रसिद्धी माध्यमातून भारत सरकार व maharashtra सरकार असा प्रचार व प्रसार झाला पाहिजे अशा सूचना द्याव्यात, अन्यथा वंचित बहुजन युवा आघाडीतर्फे वाहनांची तोडफोड करण्यात येईल. यासाठी सर्वस्वी जिल्हा प्रशासन जिम्मेदार असल्याचं आशयी निवेदन युवा जिल्हा अध्यक्ष सतीश गायकवाड यांनी केलं आहे. नेमकं काय घडलंय बघूया सविस्तर.
आज वंचित बहुजन युवा आघाडीच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालय औरंगाबाद या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. या दि निवेदनाचं स्वरूप म्हणजे सद्यस्थितीमध्ये प्रस्थापित असलेलं भाजप व मा महाविक महायुतीचं सरकार हे शासकीय योजना ज्यावेळेस जनजागृती करतं आहे त्यामध्ये मोदी सरकारची आम्ही आणि शिंदे सरकार असं संबोधलं जातं आहे. या भारतामध्ये, या राज्यामध्ये मोदीच्या बापाची जागीरदारी नाही आहे, मोदीच्या बापाचं राज्य नाही आहे, हे जनतेचं राज्य आहे, लोकशाहीचं राज्य आहे, शिंदेच्या बापाचं राज्य नाही आहे. हे लोकांनी लोकांसाठी निव निवडून दिलेलं राज्य आहे आणि यामध्ये इथं लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. हे सरकार भारत सरकार या नावानेच ओळखलं गेलं पाहिजे. राज्याचं सरकार हे maharashtra सरकार असं ओळखलं गेलं पाहिजे. परंतु इथले सत्ताधारी, सत्तेचे पिसाटू हे लोक मोदी सरकार, शिंदे सरकार असं लोकांमध्ये रुजवून मतांचा गैरवापर करण्याचा प्रयत्न करताय. या वंचित बहुजन युवा आघाडीच्या जिल्हाध्यक्ष सतीशभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वात आज निवेदन देण्यात आलं. या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला इशारा देतो की अशा पद्धतीनं जर आपण प्रचार आणि प्रसार करत असाल तर आम्ही आपल्या गाड्या, आपले पोस्टर, आपले बॅनर हे ठेवणार नाही आणि यामध्ये काही अनुचित प्रकार घडला तर त्यासाठी सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, म्हणून आम्ही आज निवेदन दिलं आहे. तरी पुन्हा एकदा जाहीर करू इच्छितो की सत्तेचे लालची लोकांनी या गोष्टीचा या गोष्टीचं भान ठेवून पुढची भूमिका ठरवावी, नाहीतर वंचित बहुजन आघाडी या maharashtraमध्ये, या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये आपल्याला दणका दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.